माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी शरद पवारांवर टीका केली. शरद पवारांचं आडनाव फडणवीस असतं तर त्यांना कुणीही विचारलं नसतं. devendra fadnavis हा एकच व्यक्ती शरद पवारांना पुरून उरलाय, त्यामुळे आज त्यांना या वयात सुद्धा खोटं बोल पण रेटून खोटं बोलत रेटून चालावं लागतंय, अशी जळजळीत टीका सदाभाऊ खोतांनी पवारांवर केली.
या महाराष्ट्राच्या सत्तर वर्षाच्या राजकारणामध्ये मोठभर सरदारांचंच राज्य होतं. या सरदारांना पायाखाली कचा कचा तोडवण्याचं काम जर या महाराष्ट्रामध्ये कुणी केलं असेल तर ते devendra fadnavis या माणसानं केलं आणि म्हणून sharad pawar सारख्या माणसाला त्याची जात काढावी लागली. पण पवार, तुमची जात जर वेगळी असती, फडणवीस तुमचं नाव असतं तर या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुणी हुंगलं नसतं. परंतु devendra fadnavis एकच बाप असा भेटला की तो शरद पवारांना पुरवून उरला आणि म्हणून आज त्यांना या वयात सुद्धा खोटं बोलत रेटून चालावं लागत आहे.